sant tukaram maharaj आणि संत ज्ञानेश्वर माउलींच्या पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी आहेत. दोन दिवसाचा हा मुक्काम असल्यामुळे आजचा दिवस वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी ठरलेला असतो. shaniwarwada असेल, lal mahal असेल, या सगळ्या ठिकाणी वारकरी अगदी सकाळपासून गर्दी करत असतात. shaniwarwada बघितल्याच्या नंतर वारकऱ्यांना नेमकं काय वाटलेलं आहे, कारण हे वारकरी खरं तर राज्याच्या वेगवेगळ्या भागामधून येत असतात, तर या सगळ्यांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषासोबतच वारकऱ्यांना पर्वणी असते पुण्यामध्ये आल्यानंतर ती वेगवेगळी ठिकाणं पाहण्याची, दर्शन घेण्याची. अशीच ही मंडळी माझ्यासोबत आहे. मला सांगा, कुठून आला तुम्ही?
parbhani जिल्हा, जिल्हा मा manvat taluka.
काय काय केलं आज? आज काय काय केलं?
आज काय नाही, आपला गणपती दगडूशेठ गणपतीला दर्शन घेतलं आणि नंतर किल्ला पाहायला आलो.
किल्ला बघितला?
किल्ला बघितला, मला किल्ला बघितला आम्ही.
याच्या अगोदर कधी बघितलं?
आग्या दोघात नाही बघितला. नाही नाही, यावेळेसच बघितला.
कसं वाटलं फिरून?
छान वाटलं आम्हाला, छान वाटलं, आनंद वाटला. आम्ही आळंदीपासून इथपर्यंत आलो आता पायी पायी, तर खूप खूप छान वाटलं आम्हाला इथपर्यंत आल्याबद्दल.
आम्हाला खूप छान वाटलं. आळंदीपासून पायीवर आलो, पहिलीच वारी आमची.
पाऊस आलं त्याच्यामुळे छान वाटलं, थंड वातावरणामध्ये माऊलीने इथपर्यंत छान आणलं.
आमची पायवारी थंड वातावरणामध्ये छान झाली.
चार पाच वेळा झालं तिकडे येले, सगळं पाहून गेलो आम्ही. हो, शनिवारवाड्यात केंद्र महाराजच्या याच्यात दिंडीत.
आळंदीपासून येतोय, हे बघतोय, चांगलं वाटतंय, बारंबार यावं असं वाटतंय या दिंडीमध्ये.
आळंदीपासून चाल चालत आलो, पहिलीच वारी आमची ही, आणि खूप छान वाटलं. सगळे एकोपाने राहतात, सगळे मिसळून मिसळून राहतात आणि कोणाचा तुझा भाव नाही याच्यामध्ये आणि माझं तुझं काही नाही याच्यामध्ये. आणि घरामध्ये कसं सगळं हे पाहिजे असतं ते पाहिजे असतं, परंतु इथं तसं काहीच नाही, एकोप्याची भावना राहते सर्वांमध्ये.
बारा वर्षे झाले, बारा वर्षे वारी माझी.
वय किती आहे?
वय वय काही सांगता येत नाही.
नाही, माझं आई जात होती, आई गेले, आई वडील जात होते, त्या मी ठरवलं, माझा बंदोबस्त लागला दोन हजार पाच साली. दोन हजार पाच साली मला पंढरपूरला बंदोबस्त लागला. मी ठरवलं एक जीवनात एक वारी करल, पण दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत कंटिन्यू, फक्त कोरोनाच्या दोन वाऱ्या गेलेल्या आहे.
वारीमध्ये केवळ गावातून आलेला, खेड्यापाड्यातून आलेला भाविकच नाही, तर तुम्हाला सूटबुटातील शहरामधला भाविक सुद्धा पाहायला मिळू शकतो. आणि असेच भाविक आता pune शहरामध्ये गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन आयुब कादरीसह गोविंद शेळके, ABP Majha, Pune.